हे बघा, आज पण सकाळ सकाळी मस्त मच्छीवाला आलाय आणि मच्छीवाल्याच्या टोपलीमध्ये बघा किती सारी मच्छी आहे. मी घेतलेले आहेत पापलेट, हे बघा इथं, आणि इथे बोंबील आणि बांगडे पण आलेले आहेत. तर बांगडे पण बघा, बारीक बांगडे आहेत पण मस्त आहेत. तर बांगडे पण आणि मच्छीवाल्याने आज चांगली मच्छी आणले आणि मला मच्छी पण चांगली दिलेली आहे बिचाऱ्याने आज. रडत रडत दिली नाही, आज चांगली दिली. उस दिन बीच में से ऐसे कट मारा था ना, वैसा ही कट मारा. मस्तपैकी बहुत सारी मच्छी घेतली मी आज. कपडे वगैरे तसेच ठेवलेत सगळे, कामं तशीच ठेवली, पण मच्छीवाला आलाय ना तर पहिले मच्छी घ्यायची कामं करते. हो गया धंदा अभी पहले से बेहतर हो गया.
हाँ, हो गया.
अभी तो सबका गणपति गया, सब खाने लगे होंगे ना.
हाँ.
अभी दस दिन का ही बाकी है खाली.
हाँ, दस दिन का ही खाली हुआ.
हाँ. बरे आहेत पापलेट पण थोडे बरे आहेत, जाऊ दे थोडा थोडा आपला. हम्म कापायची स्टाईल कशी असते त्यांची, पटापट फटाफट मस्त. आणि नेमका माझ्या पाण्याच्या टायमाला येतो आणि माझं काम सगळं खोळंबून ठेवतो. तर आज म्हटलं चला खूप दिवसांनी परत आलाय मच्छीवाला, तर तुम्हाला दाखवावा काय काय मच्छी घेतली ती. आणि आज खूप घेतले ना. आता हिला धुवून पण घेते पाण्यामध्ये, जिथं पाणी चालू आहे तर धावत्या पाण्यामध्ये कशी मच्छी धुतली ना स्वच्छ निघते, नाहीतर नंतर मग वॉश बेसिनमध्ये व्यवस्थित निघत नाही. हां ताट आणते. हे चला तिकडं सगळ्यांनी, हे बघा, हे हे बघ हे बघ कसे पळतायत. मच्छीवाल्याला पैसे पण देते यातच, म्हणजे परत नाही. अरे पैसे टाकलेत मी याच्यात. हम्म पापलेट, बांगडा आणि बोंबील बघा, एवढी सारी मच्छी फक्त दोनशे रुपयात घेतले मी. आमचा मच्छीवाला फक्त मला स्वस्त देतो, बाकी कोणाला देत नाही. आणि तो माझ्याकडून पहिली बोनी करून जातो बिचारा. आता इथून पुढं तो जाणार आहे बघा, त्याची पूर्ण टोपली भरलेली आहे. तर असं आहे बिचारा, चांगला आहे, बांधलेला मच्छीवाला आहे म्हणून असं असतं. ले लो ले लो पाणी ले लो. तर आता हिला साफ करून घेते मी.
ए बाय बाय. आज अंजू बघा इथं बाय करायला आले. इथे आली तू आज डायरेक्ट चक्क का?
एवढे दिवस आले नव्हते ना मी टायगरला.
हा, आज तुझा बा भाऊ बाहेर दिसला म्हणून आली काय? अरे वा वा. तागुली तुझी दीदी चालली कामाला, कामाला चालली बघ. हो, तो पण तुला जायचंय, जायचंय का?
येतोस तू सोबत?
हा जा जा जा, यायचंय, जायचंय जायचंय का?
येतो.
अंजू रोज मला ना तिथून तिच्या दरवाजाच्या ती बघा ती बाईक चालली ना तिथून अंजू रोज बाय ताई बाय मी चालली करत असते. आणि आज इथं चक्क आले है ना.
चल.
चल हा जा, संध्याकाळी ये. हा बाबल्याला सकाळ सकाळी बाहेर सोडलंय ना.
बाय.
हम्म दोन दिवस आली नाही म्हणून. हो बाय बाय जा. दोन दिवस आली नाही ना म्हणून आज टायगरला बाहेर बघितलं तर ती इथं आली बाय करायला. टायगर पण बघतोय बघ, बाय कर तिला, बाय कर. हा आवाज देतोय बघ, आवाज देतोय. हा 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 चला गेली गेली, या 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 या, गेली गेली गेली. तुला जायचंय कामाला? जातो कामाला जायचंय? हा बरं बरं, जा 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 जा, कामं करायला जा. कोणी कामाला जायचं रे, याच्या जवळ बसून राहा, याला फक्त चोळत बसा. चाल इकडे या. हे बघ सगळे गोळा झालेत, हे बघ, हे बघ तुझे फ्रेंड सगळे गोळा झालेत. या आता अजून फ्रेंड वाढलेत पाच जण, ही बारीक बारीक आता हे होतील. आता हे येतात सगळी आणि माझ्या ना सगळ्या टपामधून पाणी पितात, सगळं पाणी खराब करतात. चला कपडे धुते मी आता, पाणी चालू आहे, कपडेच धुवत होती तेवढ्यात अंजू आली. चल बाबली या या. बाबली पण लय उशीर आहे माझी बाबुली आहे ना. हा थांबा, गला जायची. अगं बाय अगं बाय, चोलू चोलू, बोल बोल चोलू. सकाळी आपण मच्छी घेतली तर हे बघा मी पापलेटला मॅरिनेट करून ठेवले, हळद, मीठ, मसाला आणि कोकमाचा आगळ ते लावून याला मॅरिनेट करायला ठेवले. तर आज आपल्याला बनवायचं आहे बांगड्याचं रस्सा. तर मी बांगड्याचा रस्सा बनवण्यासाठी आहे ना कच्चा मसाला वापरणार आहे. तर इथे बघा ओलं खोबरं, एक कांदा आहे मध्यम आकाराचा, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी अशी कोथिंबीर. तर हे असं कच्चंच आता वाटून घेते मी पहिले आणि नंतर मग ते तेलामध्ये आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे भाजून चांगलं घ्यायचं. तर हे पहिले मी आता बारीक करून घेते चांगलं.
फोडणी देऊन घेऊया.
हे बांगडे केवढूशे आहेत. छोटे छोटे.
हे बांगडे बघा किती पिल्ल आहेत, पिल्ल बांगड्याची पाचच आहेत.
हम्म. मग ते काटेरी बांगडे आहेत का?
नाही, आपले मालवणीच बांगडे आहेत, पण आता पावसाच्या नंतर ना असेच बांगडे मिळतात. आता थंडीमध्ये आहे ना, थंडी गेली ना थोडीशी की मग मोठे मोठे येतील. आता ही सगळी पिल्लं पिल्लं त्यांनी टाकलेली आहेत ना, तरी थोडी थोडी अशी मोठी येतात, म्हणजे मध्यम एकदम अशी पिल्लं पिल्लं आकाराची.
हम्म. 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 हम्म.
तर याचा आता रस्सा करून घ्यायचा आहे. तर मी कढई ठेवले गॅसवरती आणि तेलही घातलेलं आहे. तर फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी इथे बघा मी लसूण आहेत ना, लसणाच्या पाकळ्याच्या ठेचून घेतल्यात, थोडासा कढीपत्ता. तर आता मी हे घालून घेते यामध्ये. बारीक बांगडे होते म्हणून मी त्याचा रस्सा करते आता. कढीपत्ता आणि लसूण थोडंसं तडतडलं ना, म्हणजे लसूण थोडासा लालसर होत आला की त्यामध्ये आता यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, हा वाटलेला मसाला, कच्चा मसाला. तर कच्चा मसाला असा घालून आपल्याला त्यामध्ये भाजून घ्यायचा आहे चांगला. तर आता मी हा मसाला घालून घेते यामध्ये, चांगला भाजून घ्यायचा. म्हणजे कांदा आहे ना, तो कांद्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. एकीकडे भात पण ठेवलाय मी. कसं हिरवगार दिसतोय ना.
हम्म.
यामध्ये आपण दोन मिरच्या पण घातलेल्या आहेत, म्हणून आपल्याला मसाला घालताना आपण थोडा बेताने घालूया, कारण तिखट होईल नाही तर मग जास्त. तर हा चांगला आता भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण सुके मसाले घालून घेऊया. हळद अर्धा चमचा, लाल तिखट दीड चमचा घालते कारण मिरची पण घातलेली आहे, आणि गरम मसाला एक भरवून असा मोठा चमचा. तर बस, आता हे सुके मसाले यामध्ये चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे बघा, हे ना चांगले भाजले गेलेत आता. तर आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, हे ना. तेल पण सोडलंय असं साईडनी, दिसते नाही दिसत तुला?
नाही. नाही दिसत आहे मला.
हे बघ असं बाजूबाजूनी तेल, जास्त तेल नाही घातलंय ना मी.
हा हा हा. हम्म.
आता पाणी घालून घेते. गॅस बारीक आहे, आता फास्ट करायचा. आणि जेवढी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं. आणि एक उकळी आली की मग यामध्ये हे बांगडे सोडून घ्यायचे.
मम्मी काय बनवते?
बांगडा, बांगड्याचं रस्सा आणि मालवणी स्टाईलमध्ये बनवते.
अजून?
ॲक्च्युली ते ओलं खोबऱ्यामध्ये बनवतात.
हां, मालवणी स्टाईल, कोकणी स्टाईल. आता तुम्हाला यामध्ये तेल दिसत नाही, पण जेव्हा याला चांगली उकळी येणार आणि मंद आचेवरती याला उकळी आणायची, मग तेलाची सगळी तरी वर येणार.
मिक्स.
तर एवढा ठीक आहे आता, एवढा थिकनेस बरोबर आहे ना. आता याला एक उकळी येऊ देते. चवीनुसार मीठ घालते. हे बघा रश्श्याला मस्त उकळी आले. तर आता काय करायचं यामध्ये आपल्याला थोडंसं आंबट घालायचंय. तर आंबटमध्ये मी बघा आता चिंच घालते आणि ही माझी गावची चिंच आहे, मी गावावरून चिंच आणलेली ना, त्याला मीठ वगैरे लावून अशी ठेवलेली बरणी भरून. तर मी चिंच, हां मग आंबटच छान लागतं.
थोडी.
जेवढं बांगड्याचा रस्सा आंबट करू ना तेवढं मस्त लागतो. तर आता ही सगळी आंबटपणा ह्याच्यात उतरू दे, त्याच्यानंतर मग आपल्याला हे घालायचं.
Wow, it's yum yum आंबट.
यम यम
आंबट आंबट. समीर, मी स्वरूपच बोलवते आता याला. आंबट आंबट.
मस्त असे उकळी आले आहे ना, आणि ते काय पटकन आंबट होणार.
हम्म. आणि असं खूप मस्त त्याचा वास पण येतो मालवणीसारखा आणि ती असं मालवणी पण दिसतंय ते, कारण ते लोक जास्त तिखट खात नाही.
हां, आंबट जास्त खातात.
आंबट खातात असं.
तर आता आपण याच्यामध्ये बांगडे सोडून घेऊया.
ओ नाईस वन.
बांगडे सोडल्यानंतर एक पाच मिनिटं याची उकळी काढूया आणि त्यानंतर गॅस बंद करून घेऊया.
मग ते शिजणार कसे?
शिजणार ना, मच्छीला कुठे एवढा वेळ लागतोय, नाहीतर मग ती सगळी मच्छी हे होऊन जाणार ना, गळणार जास्त त्याला उकळलं तर.
हां, गळणार ना?
पाच तोपर्यंत मी इकडे आता चपात्या करायला घेते.
It's um हम्म.
हां, नंतर मग चपात्या झाल्यावर ही पापलेट आपल्याला तळून घ्यायची असं. ठीक आहे.
हम्म.
तांदूळाचं पीठ आणि रवा, थोडासा लाल मसाला हा मिक्स करून यामध्ये आता घोळून हे पापलेट फ्राय करून घेते. सर्वांनी जेवायला या. पापलेट फ्राय मस्त कुरकुरीत झालाय आणि बांगड्याचा रस्सा, भात आणि तांदूळाची भाकरी. भाकरी बघा किती नरम आहे एकदम, है ना. तर मी सर्वात आधी काय टेस्ट करणार, पापलेट करणार. पापलेट एकदम फ्रेश आहे बघा, गरम आहे, है ना.
हम्म, एकच नंबर. पापलेट जरा मोठा असता ना तर मी भरून पापलेट करणार होती, पण हे थोडं मध्यम आकाराचं आहे ना म्हणून फ्राय केला. आणि त्याची रेसिपी एवढी काय दाखवली नाही तुम्हाला, फक्त मॅरिनेट केलं आणि तळून घेतलं साधं. तर नेक्स्ट टाईम मोठा पापलेट भेटला ना तर त्याची मी रेसिपी तुम्हाला नक्की शेअर करेल हा, भरलेल्या पापलेटची. तर आता आपण बांगड्याचा रस्सा, त्याची मी टेस्ट करून सांगते हा. अप्रतिम, एकच नंबर. आंबट, तिखट, मीठही एकदम बरोबर. हे बांगडा पण मी खाऊन दाखवते हा. हा बघा, मस्त बांगड्याला पण सगळे मसाले व्यवस्थित लागलेत. आंबटपणा पण बांगड्यामध्ये मस्तपैकी उतरलाय. एकच नंबर. आता मला कंट्रोल होत नाही, मी मस्त खाणार सगळं. सर्वांनी जेवायला या. एक नंबर झालेला आहे जेवण खरंच.